गेवराई येथील विठ्ठलनगरमध्ये घरफोडी, त्र्याहत्तर हजार पाचशेचा ऐवज लंपास. गेवराई प्रतिनिधी प्रवीण कुलथे. गेवराई शहरातील विठ्ठलनगर भागातील रहिवासी असलेले सुभाष नागरे हे आपल्या परिवारासह संगम जळगाव येथे आपल्या मूळ गावी कार्यक्रमासाठी गेले असता दिनांक अठरा फेब्रुवारी मध्यरात्री घर फोडण्यात आले. दरम्यान सकाळी शेजारी असलेल्या लोकांनी नागरे यांना फोन करून तुमच्या घरचा दरवाजा उघडा असल्याचे सांगण्यात आले असता असे कळताच नागरे हे तात्काळ गेवराई येथील आपल्या घरी आले आणि पाहिले तर घरातील कपाट फोडलेले दिसले. कपाटातील सोन्याचे दागिने, नगदी चाळीस हजार रुपये असे एकूण त्र्याहत्तर हजार पाचशेचे मुद्देमाल चोरट्याने चोरून नेल्याचे दिसून आले. या प्रकरणी एकोणीस फेब्रुवारी रोजी गेवराई येथील सु गेवराई येथील पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनास्थळी बुधवारी रोजी श्वान पथक, फिंगरप्रिंट पथक दाखल झाले. पुढील तपास गेवराई पोलीस स्टेशनचे घोलप साहेब हे करत आहेत.